मित्रांनो, दिशा नैसर्गिक शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण एक महिन्यापूर्वी एक मोठ्या झाडाला आपण कलम केलं आहे. तर ही कलम सक्सेस झालेला आहे. तर आपण पाहू शकता की ही किती मोठ्या प्रमाणात ह्यानं फुटवे केलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवत आहे. तर आपण पाहत आहोत की ही आंब्याची कलम मी सप्टेंबर महिन्यातल्या 2 तारखेला केलं होतं. तर ह्याचा रिझल्ट हा चांगला आलेला आहे. तर ही मोठ्या प्रमाणात ह्यानं फुटवे केलेले आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवत आहे की एका कलमाच्या काडीला 3-3 4-4 काड्या नवीन फुटवे आलेले आहेत. तर ही कलम थोडं उशिरा झालेलं आहे. तर ह्याला 5-6 कोंब नवीन फुटलेले आहेत, आपण पाहू शकता. तर मी तुम्हाला बांधी दाखवत आहे. ही घट्ट बांधलेली आहे. तर लाल आणि हिरव्या रंगाचे पाने आलेले आहेत. साधारणतः ह्या आंब्याला 3 वर्षाच्या नंतर आंबे लागतील. तर हे झाड लवकर वाढते, कारण ह्याचे मुळे आधीची वाढ झालेली असते, कारण हे जुनंच झाड आहे. तर आपण ह्याचे फांद्या कट करून आपण ह्याला कलम केलं. तर ह्या कलमाचा पहिला पार्ट हा वरती आय बटनला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला दिसन. तर हे कलम आपण कसं केलं, तर हे सुंदर प्रकारे फुटवे केलेले आहेत. अशीच शेतातली सुंदर माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला म्हणजे दिशा नैसर्गिक शेतीला सबस्क्राईब करा.